भारताने पाकिस्तानमधील कालवे बांधायला जेव्हा 10 हप्त्यात पैसे दिले होते. सिंधू कराराचे वास्तव नक्की काय बघा. 1960मध्ये सिंधू पाणी करार झाल्यावर पाकिस्तानमधील पंजाब प्रांतात कालवे बांधण्यासाठी चक्क भारताने पैसे दिले होते. कराराअंतर्गत भारताला 10 वर्षाचा संक्रमण काळ दिला गेला, ज्यामध्ये भारताने पाकिस्तानच्या कॅनल सिस्टम तयार होईपर्यंत पूर्व नद्यांमधून पाकिस्तानला पाणी पुरवण्याची जबाबदारी स्वीकारली होती. हा संक्रमण काळ 1 एप्रिल 1960 पासून सुरू होऊन 31 मार्च 1970 पर्यंत होता आणि या काळात भारताने पाकिस्तानच्या सिंचनासाठी पूर्व नद्यांमधून पाणी नियमित पुरवले. अगदी 1665च्या भारत पाक युद्धाच्या काळातही पाणी पुरवठा थांबविला गेला नाही. कराराच्या अनुच्छेद 5.1 नुसार भारताने पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील पश्चिम नद्यांवर नवीन हेडवर्क्स आणि कॅनल सिस्टम बांधण्यासाठी 6,20,60,000 ब्रिटिश पौंड म्हणजेच सुमारे 125 मेट्रिक टन सोन्याच्या किमतीसमान देण्याचे मान्य केले. भारताने हा निधी 10 समान वार्षिक हप्त्यांमध्ये दिला, ज्यात 1965च्या युद्धाचा काळही समाविष्ट आहे, ज्यामुळे करारातील आर्थिक जबाबदारी पूर्णपणे पार पडली गेली. युद्ध चालू असताना देखील पाणी न थांबवण्याचा भारताचा निर्णय हा सहनशीलतेचे प्रतीक दाखवणारा होता, तर त्यावेळेस दिलेले पैसे हे म्हणजे भ्याडपणाचे प्रतीक.